आणि आता सगळ्या बातम्या सविस्तर स्वरूपामध्ये पाहूयात. उत्तराखंडमधील धराली दुर्घटनेमध्ये महाराष्ट्रामधले पंचावन्न जण बेपत्ता झालेले आहेत. पुणे, नांदेड, मालेगावमधून अनेक पर्यटक धरालीमध्ये अडकलेले होते. पंचावन्न पर्यटकांशी कुठलाही संपर्क होत नसल्याची माहिती आहे. सोलापूर, जळगावमधील पर्यटक सुद्धा बेपत्ता झालेत. धरालीमध्ये जे भूस्खलन झालेलं आहे या भूस्खलनामध्ये पंचावन्न पर्यटक महाराष्ट्रामध्ये अडकलेत. सोलापूर आणि जळगावमधले बेपत्ता झालेले पर्यटक आहेत आणि यांच्याशी कोणत्याही प्रकारचा संपर्क सध्या होत नाहीये, त्यामुळे त्यांच्या कुटुंबाची चिंता वाढलेली आहे. राहुल कुलकर्णी या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत. राहुल, उत्तराखंड दुर्घटनेमध्ये मृतांचा आकडा अर्थातच आणि जे जखमी झाले त्यांचा आकडा अर्थातच वाढण्याची शक्यता आहे. सध्या त्या ठिकाणी बचाव कार्य सुरू आहे. मात्र गंभीर गोष्ट ही आहे की महाराष्ट्रातल्या पंचावन्न जणांशी या दुर्घटनेनंतर संपर्कच होत नाहीये.
वैयक्तिक पातळीवरती काही जणांनी स्वतःचे व्हिडिओ केलेत आणि ते पोस्ट केले. जसं तर पुण्यात माग मावळ आणि ग्रामीण भागातले जे तिथे अडकलेले लोक आहेत त्यांनी स्वतःचे व्हिडिओ करून ते आपल्या नातलगांना पाठवले. नांदेडमध्ये पण जे अडकलेले लोक होते त्यांच्यापैकी काही जणांनी ते व्हिडिओ करून पाठवले. माहिती विभागाच्या वतीनं म्हणजे जिल्ह्यातलं जे आपत्ती व्यवस्थापन विभाग आहे त्यांनी ह्या संदर्भामध्ये एक स्वतंत्र कक्ष केलेला आहे आणि ते नातलगांच्या माध्यमातून त्या सगळ्या लोकांशी संपर्क साधतायत. आतापर्यंत तरी महाराष्ट्रातल्या कोणत्याही पर्यटकाचा मृत्यू झाल्याची माहिती नाहीये आणि त्यामुळं सगळेजण सुरक्षित आणि व्यवस्थित आहेत. फक्त ते कुठे अडकलेले आहेत, त्यांना परत कसं आणायचं ह्या दृष्टीनं प्रयत्न सुरू आहेत. कारण लष्कर त्याच्यामध्ये आता सहभागी झालेलं आहे. सुप्रिया सुळे सारख्या नेत्यांनी मुख्यमंत्र्यांनी त्यात लक्ष घालावं असं म्हटलंय. काल दिल्लीमध्ये एकनाथ शिंदे होते तेव्हा एकनाथ शिंदेंनाही हा प्रश्न विचारला तेव्हा महाराष्ट्र सरकार, मुख्यमंत्री आणि आम्ही मिळून या लोकांना परत आणण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करतो असं सांगतायत ते. आताची जी दृश्य दिसली आपल्याला त्या दृश्यातनं केवळ एक जणाचा मृतदेह आतापर्यंत लष्कराच्या हाती लागू शकलेला आहे. कारण ती जी आपदा आहे, जे संकट आहे ते इतकं भीषण आहे की अचानकच झालेल्या ह्या भूस्खलनानंतर आणि त्यानंतरच्या पाण्याच्या लोटानंतर सगळे लोक, जे झाडं, झुडपं, इमारती आणि लोक हे अक्षरशः वाहून गेलेत आणि आता त्यांना शोधायचं कसं, कारण इतका मोठा गाळ आहे, पाणी आहे आणि पाण्याची तीव्रता आहे. त्यामुळं ते एक मोठं आव्हान लष्करासमोरचं आहे. त्या आव्हानाच्या पार्श्वभूमीवरती आपल्यातले जे पंचावन्न जण होते, जसे जळगावातले काही आहेत, नांदेडमधले आहेत, मालेगावातले आहेत, पुण्यातले जास्त आहेत, सतरा जण पुण्यातले अडकलेले आहेत. पण आता हे सगळेचे सगळे लोक संपर्कात आहेत, सुरक्षित आहेत. फक्त त्यांना परत आणण्याच्या दृष्टीनं बरेच प्रयत्न महाराष्ट्र सरकारला आणि लष्कराला सुद्धा करावे लागतील.
निश्चित राहुल, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.
तर उत्तरकाशीच्या धराली गावामध्ये आलेल्या आपत्तीमध्ये आतापर्यंत सहा जणांचा मृत्यू झाला आहे, तर सुमारे अडीचशे ते तीनशे लोक बेपत्ता असल्याचं सांगितलं जाते. याशिवाय दोनशे पेक्षा अधिक लोकांना वाचवण्यातही यश आले. मात्र अजून सुद्धा अनेक लोक आपल्या नातेवाईकांचा शोध घेण्यासाठी उत्तरकाशीच्या दिशेने येत आहेत. एनडीटीव्हीनं एका नेपाळी नागरिकाशी संवाद साधला, ज्याने सांगितलंय की आपल्या लोकांना शोध घेण्यासाठी धराली गावाकडे जातोय आणि याचाच आढावा घेतलेला आहे प्रतिनिधी किशोर रावत यांनी.
धराली गांव में आपदा में अ, कई लोग मिसिंग है और लोग उनकी तलाश में यहाँ वहाँ जा रहे हैं। हमारे साथ एक सज्जन मौजूद है जो अ, अ, वहाँ जाना चाह रहे थे लेकिन रास्ता बंद नहीं पहुँच पाए। इनसे नाम जान, आपका नाम क्या है?
वीर सिंह।
वीर सिंह, कहाँ से हो आप?
मैं नेपाल से हूँ सर।
नेपाल से। आपके धराली में कौन लोग थे और आप लोग क्या काम करते थे?
हम काम कर रहे थे रोड का सर। हम थोड़ा उसमें ऊपर से बारिश आई, बाढ़ आया तो हमारे कैंप को भगा के ले गया और हमारा साहब लोग कुछ भी है तो हमारा कुछ मतलब कुछ कर नहीं पाए, किधर के उधर से आ नहीं पाए, इधर से जा नहीं पाए। हमारे जो अधिकारी है उनका भी कोई शक्ति नहीं लग पाई, वो भी अपने आप भी मतलब मुसीबत में फंसे, तो हम कुछ नहीं कर पाए सर। हमारे बंदे गायब है।
कितने?
पच्चीस बंदे, बच्चे लगा के पच्चीस है।
तो क्या उनका कोई पता नहीं लग पा रहा?
सर संपर्क में नहीं आ पा रहा है, ना हमारा अधिकारी को फोन लग रहा है ना हमको लग रहा है।
ये बंदे कहाँ पे थे आपके?
ये बार धराली से इधर और से बीच में साहब।
तो जो आर्मी का कैंप वहाँ उधर
हाँ हाँ, आर्मी कैंप के सामने नहीं था सर।
क्या काम करते थे सारे?
हम रोड के काम कर रहे थे साहब।